Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
आषाढी एकादशी निमित्त तुळशी वाटप. मॉडर्न नर्सरी व रानजाई निसर्ग मैत्रिणी ग्रुपचा उपक्रम. आषाढी एकादशीचे औचित्य साधून धुळ्यातील मॉडर्न नर्सरी व रानजाई निसर्ग मैत्रिणी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तुळशी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यात 20 ते 25 महिलांना तुळशीच्या रोपाचे वाटप करण्यात आले. यावेळी बहुगुणी तुळशीचे फायदे देखील महिलांना सांगण्यात आले. या कार्यक्रमाला योग व संस्कृत टीचर प्राध्यापिका राजश्री शेलकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या वेगळ्या उपक्रमाबद्दल बोलताना त्या म्हणाल्या,
आज तुळशी वृंदावन घेऊन हजारो लोक विठुरायाच्या भेटीला गेलेले आहेत. ही जी तुळशी आहे ही वैकुंठाचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे प्राणाचा पुरवठा करणारी, 24 तास प्राणाचा पुरवठा करणारे, ऑक्सिजन देणारं हे रोप आहे. जिथे तुळशी नाही असं एकही घर नाही. पण आषाढी एकादशी दिवशी आपण विशेष तुळशीचं महत्व जाणतो.
घरोघरी तुळस आपल्या दारी हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. मॉडर्न नर्सरीचे संचालक उत्तमराव पाटील, किशोर पाटील व प्रज्ञा पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. धुळ्यातील मॉडर्न नर्सरीमार्फत वर्षभर पर्यावरण जनजागृती, वनसंवर्धनासंदर्भात विविध कार्यक्रम राबविले जातात. आजच्या या कार्यक्रमाला प्राध्यापिका राजश्री शेलकर यांच्यासह ठाकूर अँड सन्स दुकानाचे मालक किशोरभाई डियलानी आणि मनीषा डियलानी उपस्थित होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.